Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. आयुष्य बोलता हनुमंत संतोषला श्री रघुनाथ स्वानंदे सुखे डुलत पाटिता पटिता कपीची.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवो सर्व कार्येषु सर्वदा. मनोज मारुत तुल्यवेगम जितेंद्र मता बुद्धिमता वरिष्ठम वातात्म वानर युद्ध मुख्यम श्रीरामदूतं शरणं प्रपदे.
नम परपदे.
गौरीपुत्र गजानन कौसल्या रघुनंदन जनार्दन माऊला नमस्कार करून कथेचा प्रारंभ, कथेचा अनुसंधान, तिसऱ्या अध्यायाला सुरुवात. पावनभूमी असणारी मोजे वानेगाव या नगरीमध्ये असणारा अशा प्रकारचा हा सत्याई अनुसयाची असणारी आरत्याचा कार्यक्रम आणि लक्ष्मण शक्तीचा असणारा सोहळा या ठिकाणी असणारा महाराज अशा प्रकारचा अहोरात्र असणारा चालू आहे. आणि या अहोरात्र सोहळ्यामध्ये असणारा आनंद असणारा महाराज अशा प्रकारचा आहे.
वाज नाही.
हनुमंताला आनंद झाला, आज या गावाला आनंद झाला, या पंचकृषीमध्येही आनंद झाला. का आनंद झाला महाराज? आनंदाची एक गोष्ट आहे. आनंद म्हणजे काय? ज्याला धर्मावर प्रेम असतंय, ज्याला रामावर प्रेम असतंय, ज्याला आपल्या घरावर प्रेम असतंय, ज्याला आपल्या गावावर प्रेम असतंय, ज्याला आपल्या भारत भूमीवर प्रेम असतंय, त्याला आनंद असते महाराज. आणि ज्याला प्रेमाची व्याख्याच माहित नाही, त्याला प्रेमाचं काही व्याख्याच नाही, त्याला कुठलंच महाराज काही आवडत नाही. मग आमच्या हनुमंताला काय आवडलं? कारण महाराज असणार आहे ना, मला काम दिले, माझ्या रामरायाचं काम दिले आणि मला असणाऱ्या अशा आतापर्यंत बऱ्याच जणांना विनंती केली, मागलं सांगायची काही गरज नाही, कारण असणार अशा प्रकारची पाठ थापटीली महाराज असणार असा आनंदाचा सोहळा आहे म्हणून सांगायला लागले.
सवेच बोल रघुराजा सगोटी पवन आत्मजा शीघ्र करून यावे काजा बंधू राजा उठवावे.
आत्मजात उठवावा महाराज काय काय बोलले तो या वहीमध्ये? बंधू राजा. महाराज आता भावा भावाला काही दादा हे काही बोलायचे शब्द आता राहिलेत काय? माझा बंधू राजा आहे. कोण आहे बंधू राजा? लक्ष्मण आहे. अरे वेळ लावू नको, एका क्षणामध्ये जाय आणि माझ्या लक्ष्मणासाठी तू जाऊन शक्ती शक्ती असणाऱ्या औषधी आण आणि माझ्या राजाला उठव रे. कोणला म्हणायला लागले महाराज? हनुमंतरायाला म्हणायला लागले. माझा बंधू राजा या रणांगणाच्या ठिकाणी पडलेला आहे, रक्ताच्या या थारोळामध्ये आहे आणि या राजाला माझ्या बंधूला तू उठव. कोणला म्हणायला लागलेत? हनुमंतरायाला विनंती करायला लागलेत.
स्वस्थ असो तुझे चित्त स्वस्थ असो जीवित्व अंग प्रत्यंग समस्त कपिनाथा निज विजवी.
हो निज विजये. महाराज कोणतंही कार्य जर करायचं झालं तर आधी माणसाचं शरीर स्वस्थ असलं पाहिजे, धष्टपुष्ट असलं पाहिजे महाराज. आता शरीराची आपली आपली ज्याची ज्याला क्षमता नाही महाराज. शरीर कसं सांभाळावं, या शरीराला कशाचा आधार द्यावा, या शरीराला कोणता आहार द्यावा, हे कोणतंच आपलं आपल्यालाच लक्ष नाही. म्हणून शरीर तुझं स्वस्थ असणारं असावं, अशा प्रकारचं प्रखर असावं, जेणेकरून तुला औषधी आणायला असणारी बाधा होणार नाही, असे भगवंत बोलू लागले.
स्वस्थ असो तुझ लागी कल्याण असो सर्व अंगी सर्वदा विजय जगी तनु सर्वांगी सुदृढ.
अंगे सुदृढ म्हणायला लागलेत महाराज. असताना अशा प्रकारचं आहे ना, तुझ्या अंगामधला रोम रोम सुदृढ असला पाहिजे, तुझी तनू सुदृढ असली पाहिजे, तुझी वाचा सुदृढ असली पाहिजे, सगळं काही तुझं असलं सुदृढ असलं पाहिजे, कारण जेणेकरून तुला कुठला असणारा बाधा होणार नाही, असे भगवंत बोलू लागले.
हनुमंता होई चिरंजीवी तेई जित्य ज्ञान अनुभवी ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभाई जगाची.
आओ महाराज, असताना जगामध्ये असताना तुला असताना ज्ञानाचा अनुभव आहे, तू चिरंजीव आहे. आशीर्वाद महाराज अगोदरच त्याला दिलेला आशीर्वाद आहे. अशा प्रकारचं महाराज सगळं तुझ्या असणारं कल्याण असो, असे भगवंत महाराज कोणला हनुमंतरायाला आशीर्वाद देऊ लागले.
आता मी तुझ देव आशीर्वाद तव पुरीच तुझ्या बळ आगाध प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध ऐक सावध सांगेन.
आगादा सांगेन.
भगवंत बोलायला लागलेत महाराज, काय म्हणायला लागलेत? हनुमंता, मी जर तुला असताना महाराज आशीर्वाद देऊ, पण पूर्वीच तुला आशीर्वाद आहे. पूर्वीच महाराज तू लहानपणीच असताना ख्याती गाजवलेली आहे. आणि अशा प्रकारचा कोणता कोणता आशीर्वाद आहे आणि कोण कोण आशीर्वाद दिलाय मी तुला कथा सांगतो, असे रामराय महाराज भगवंत बोलू लागले.
बाळपणी कळीला भानू तव इंद्र इंद्र वज्र हरितला हनु हनुमंत नामाभिधानु तै पासून तुझ झाले.
अहो महाराज असताना अशा प्रकारचं आहे ना, लहानपणी महाराज अंजनी माता महाराज असताना अशा प्रकारच्या तपश्चर्या केला. रुद्र अवतार असताना महाराज मनोज मारुत तुल्य वेगम जितेंद्र मता बुद्धिमता वरिष्ठम वाताजम वाहणार युद्ध मुख्यम, अशा प्रकारचा तू वीर आहेस, बलवान आहेस. लहानपणी महाराज तुझा जन्म झाला आणि महाराज लहानपणीच महाराज जेव्हा सूर्य निघाला की नाही, तो सूर्य महाराज लाल निघाला होता. आणि लाल निघाल्याबरोबर महाराज त्या भानू शेलवा सूर्याला गिळण्याकरता तू धावला होता, असे भगवंत बोलू लागले.
त्या रवीच्या धावण्याचे आले लोकपाळ वेगेची ख्याती लाविली तयाशी ऐक सावकाशी सांगेन.
हो अहो ज्या ठिकाणी महाराज असताना अशा प्रकारचा सूर्याला गिळण्याकरता तुम्ही धावल्या आणि धावल्याबरोबर महाराज असताना सूर्याचं रक्षण करण्याकरता सगळे महाराज लोकपाळ असणारे धावलेत, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
कुंठित झाले इंद्र वज्र शिवाचा सुळ झाला चुर वरुणाचे पास समग्र चक्क चुर पय झाले.
हो अहो महाराज असताना अशा प्रकारचा आहे ना भगवंत शिवशंकरजी महाराज सौराष्ट्र सोमनाथंच श्री शैले मल्लिकार्जुन असे भगवंत कैलासवासी काशीनाथ भगवंत महाराज त्रिशूळ घेऊन आले आणि त्रिशूळ हल्लं, त्रिशूळ खुंड झालं महाराज असताना अशा प्रकारचं आहे ना. अनेक देवता आले, अनेक देवताचं महाराज तुझ्यावर काहीही चाललं नाही, अशा प्रकारचा तुझा पराक्रम आहे, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
तो जन बांधी वरुण पास दुसरा आश्रम आश्रम पास तिसरा कर्माचा कर्म पास तुझ हिरेच्या बाधीना.
हो काय सांगावं महाराज असताना अशा प्रकारच्या विरेशा, तुला वरुणाचा पाशामध्ये बांधला नाही, आश्रमाच्या पाशामध्ये बांधला नाही, अहो कोणत्याच बंधनामध्ये तू अडकलेला नाहीयेस, असे महाराज असणारे भगवंत बोलू लागले.
धर्म पास ज्ञान पास अहंकाराचा अहम पास परब्रह्मीचा ब्रह्म पास तुझ ससा बाधीना.
हो धर्माच्या फाशामध्ये नाही, अहंकाराचा फाशा नाही महाराज असताना अशा प्रकारचा आहे ना, अभिमान नाही महाराज भक्तूंना हनुमंतरायला महाराज, असा निरंतर तू महान असणारा भक्त आहेस, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
तेने वरून पास ते किती तुझ बांधावया मारुती ये माती तेच कोण शक्ती तुझ निश्चिती दंडावया.
अहो, वरुणाच्या पाशामध्ये भगवंत म्हणायला लागले, हनुमंता तू बांधल्या गेला नाहीस आणि यम काय तुझ्या पुढे करणार महाराज. आणि यम महाराज असताना आपला फासा घेऊन आलाय आणि हनुमंताला म्हणते असताना तुला मारतो, आणि अशा प्रकारचा यमाचा फासा सुद्धा काहीच करू शकला नाही असं त्या ठिकाणी बोलू लागले.
ये मनियंता सकळ जगा पदाभिमान लग बघा दंड घेऊन ये गा तुझा सवेगा दंड आला.
यमानं महाराज असताना आमच्या सूर्याला महाराज गिळायला आलाय ना, आमच्या सूर्याला गिळल्यावर महाराज सगळं अंधार होईल म्हणून यम महाराज फासा घेऊन आला आणि टाकाय गेला महाराज असताना अशा प्रकारचं ना त्याचं काही चाललं काय. जर आपल्याला महाराज म्हणले आज आज आपण बसलो ना, आम्हाला म्हणले मला जर म्हणले उठायचं म्हणल्यावर आपण यमाच्या याच्यामध्ये अडकू शकतो काय? आपल्याला चल म्हणलं की चलावं लागते महाराज. असलं क्षणाचा भरोसा नाही, क्षणभरशा जीवनाला युग युग सांभाळसी जग धरो रे तुला योगेश्वर उरासी. अहो महाराज, आपण या क्षणभरशा जीवनाला महाराज अर्धा असणार महाराज अल्प आयुष्य आहे आपलं, अर्धा रात्र रात्र खाते अशा प्रकारचं आयुष्य महाराज आपलं संपत आहे. म्हणून महाराज हनुमंतराय चिरंजीव आहेत, यमाचं काही चाललं नाही म्हणून सांगू लागले.
त्या यमाचा यमदंड पायी मोडून गेला तुझे देई, इतर बापुढे कोण काही हनुमान पायी दंडावया.
यमाचं काही चाललं नाही महाराज, दुसऱ्या काही कोणाचं काही चालेल काय? ज्यांना यमा पुढे महाराज असताना कोणाचंच काही चालत नाही, त्या यमा पुढे महाराज हनुमंता पुढे यमाचं अजिबात काही चाललं नाही. असा दरारा महाराज आमच्या हनुमंतरायाचा होता असे रामराया बोलू लागले.
अग्निवायू कुबेर कुबेर चंद्र सर्व झाले तुझे किंकर, एवढा आदट साचार हनुमान वीर तीही लोकी.
हो अहो आदत असताना अशा प्रकारचा दाटुंगा वीर होता महाराज हनुमंतराया. कसे होते महाराज? अहो कुबेर असणारे महाराज, वायू असणारा, कुणाचंच असताना त्या ठिकाणी तेहतीस कोटी देवायचं चाललं नाही. सगळे महाराज किंकर म्हणजे दासत्व कोणाचं हनुमंतरायाचं पुकारलं महाराज. हनुमंताला शरण गेले, शरण शरणजी हनुमंता तुम्हाला रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाया सुबटा.
तुम्हाला रामदूता भक्तीचा त्या वाटा,
महाराज भक्तीच्या वाटा असणाऱ्या हनुमंतरायाने आपल्याला दाखवल्यात. हनुमंतरायाने महाराज अनेक भक्तीचे मार्ग सांगलेत. अशा प्रकारचा महापराक्रमी तू आहेस असे बा कोण रामराया बोलू लागले.
आपुली या प्रताप शक्ती लावणी सकळाची वरद युक्ती, वज्र देयाची ख्याती तिरी जगती मिरवीजे.
अहो महाराज या तिन्ही लोकांमध्ये महाराज आकाश स्वर्ग असो, पाताळ असो, मूर्ती असो महाराज, या तिन्ही लोकांमध्ये असतो महाराज झेंडा कोणाचा? हनुमंतरायाचा फडकलेला आहे. हनुमंतरायाचा महाराज आजही महाराज असणार आहे ना, प्रत्येक गावात जाऊ द्या महाराज, मारुती रायाचं असतं हनुमंतरायाचं मंदिर आहे. कारण अशा प्रकारचा झेंडा तुझा फडकलेला आहे असे रामराया बोलू लागले.
ऐकायचे माझ्या वरदाना तुर्बळी वायू नंदन येगे करून या उडान बंधू रत्न माझा देवी.
काही कर महाराज असताना अशा प्रकारचा आहे ना हनुमंता, तू आतुर बळी आहेस, काळाला शिक्षा लावणारा तू आहेस. म्हणून मी तुला विनंती करते, माझा रत्नासारखा बंधू आहे रे, माझा राजा आहे रे, माझा भाऊ आहे, आणि माझ्या भावाला महाराज जीवदान दे तू. महाराज आज आजच्या जमान्यामध्ये, आजच्या काळामध्ये, आज महाराज या कलियुगामध्ये भाऊ भावाचा काटा काढायला लागलाय. भावा भावामध्ये महाराज वाद आहेत, भावा भावामध्ये तंटे आहेत, राजकारण आहे, महाभारत आहे. महाराज या पार्टीकडून एक उभा तर त्या पार्टीकडून एक उभा, आणि भाऊ भावाच महाराज तलवारी काढायला लागलेत. म्हणून काय म्हणलंय रामरायानं, माझा रत्न आहे तो, माझा हिरा आहे तो, माझा जीवलग आहे तो, अशा प्रकारचा माझा बंधू तुम्हाला जीवदान दे. कोणापुढे हात पसरायला लागलेत महाराज? हनुमंतरायाकडे.
आईचे बोलता श्री रामचंद्र सकळ वानराचे भार ऐकोन पिंजारीला कपिंद्र अतिभ्यासुर
भास आओ महाराज, हे सगळं असताना आवाज ऐकला, रामरायानं बोललेलं ऐकलं, रामरायानं काम सांगलेलं महाराज.
भासत.
कोण्याही महाराज असताना राजानं काम सांगावं आणि महाराज आनंद वाटतंय, सेवकाला आनंद वाटतंय, मग वानराला आनंद वाटला नसेल काय? सगळ्या वानराला आनंद वाटला महाराज. आसोल्याला आनंद वाटला, माकडाला आनंद वाटला, जांबुवंताला आनंद वाटला, सगळ्याला आनंद वाटला आणि आपल्यालाही आनंद वाटला असं त्या ठिकाणी बोलू लागले.
पिंजारील्या रोमावळी दिशा इकराळ दाताळी मस्त गेला नभो मंडळी गोलांगुळी आवेसा.
आवेश झाला महाराज. कुठल्याही धर्म कार्यामध्ये आवेश असला पाहिजे, राम कार्यामध्ये महाराज आवेश असला पाहिजे, आनंद असला पाहिजे महाराज. काही जणांना महाराज गावात शक्ती आहे महाराज मंदिराकडे यायचं म्हणले की महाराज तोंड जर करतात महाराज असतं तोंडाकडे त्याच्या पाहावं वाटणार, एवढं तोंड आवेश काय नसू नये महाराज. अहो आपल्या गावामध्ये एवढा आनंदाचा असणारा दिवस आहे, आनंदाचा असणारा सोहळा आहे, आणि महाराज आजची रात्र महाराज कमी खावं, रात्रभर ऐकावं आणि संध्याकाळी आरती झाल्यावर रट्टावड खायचं, दिवसभर झोपायचं. काय असणारा अशा प्रकारचा आनंद आहे असं त्या ठिकाणी बोलू लागले.
दोन्ही दिसती नेत्र गोळा जायच्या दगदगीत इंगळ तराटीशी भूमीशी लांगुळ लोक सकळ भयभीत.
अहो सगळे लोक भयभीत झाले. का भयभीत झाले महाराज? शेपटीचा गोंडा महाराज असताना वर केला, डोळे लाल झाले, आ केस उभं टाकले महाराज, असा दरारा निर्माण झाला महाराज. डोळे लाल कधी होतात महाराज? आ काही जणांचे डोळे कवा संध्याकाळी लाल होतात, काही जणांचे आपलं झोपीनं सकाळी लाल होतात. मग तसे महाराज कसं झाले ते आनंदाचे होते महाराज डोळे. राग होता मनामध्ये. कशाचा राग होता? आ कारण महाराज असताना मला औषधी आणायचा हे राग होता महाराज. आवेश झाला. काय काय केलं महाराज?
वळीला पुच्याचा कोडा लंगोल सुयळचा काडा राम समरोनी हे गाडा केला गाडा भुभुकार.
ओ राजा रामचंद्र भगवान
चंद्र भगवान की जय.
आरोळी ठोकली महाराज, आक्रोश केला. माझ्या रामरायाच्या असणारा बंधू राजा असताना लक्ष्मणाला उठवण्याकरता, लक्ष्मणजी असताना उठवण्याकरता कोण हनुमंत आरोळी ठोकत आहेत असं त्या ठिकाणी बोलू लागले.
ऐकोनी त्याचा भुभुकार दसके कैलासी शंकर ब्रह्मांड हरबरिले थोर घोरंदर मांडिले.
हो, कैलास हल्लं, पाताळ हल्लं, भूमी हल्ली महाराज. जसा किलारीला भूकंप झाला होता तसा हादरा बसला महाराज. आणखी एक बार भूकंप व्हावा महाराज, लोकांना हादरा बसते. लोक महाराज घरात झोपत नाहीत महाराज. आता जरासा झटका झाला सगळे लोक इथे येऊन बसतात, कारण हे मंडप पड्यावर काही होत नाही. अशा प्रकारचा हादरा बसलेला आहे.
आकाळी परळ कायचा सृष्टी परळ मती दृष्टी इंद्रादिक पडिले संकटी परान कंठी दाटले.
अहो महाराज, इंद्राला संकट पडलं. काय संकट पडलं महाराज? आज महाराज सगळे असताना तेहतीस कोटी देवाला संकट पडलं. काय झालं असावं? आ भूकंप झाला असेल काय? आ कोरोना आला असेल काय? काय झालं असेल? अशा प्रकारचं संकट पडलं महाराज, सगळ्या लोकांना पडलं महाराज, चिंता पडली. कारण कोणाचा आवाज असेल असे सगळे जागृत झाले म्हणून बोलू लागले.
कडे खचले सागरी वृक्ष भरमती गगनांतरी उडान करिता कपी केसरी सुरासुरी आकांत.
हो, अहो या आकांताने या आवाजाने महाराज असताना हादरा बसला. आता रेली इथून गेल्या वानेगावला रोज हादरा बसते महाराज, दन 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 तशा प्रकारचा हादरा बसला महाराज. चिमणी पाखरं आसोलं कुठं कुठं लपले
सप्त सागरा खळबळा धरा जाऊ पायरचा तळा आकांत जीव मात्र सकळा गोलांगुळाचे हे निधाके.
बरोबर. अहो सप्त पाताळात महाराज असताना सर्प आपापली जागा सोडायला लागलेत, पक्षी आपली आपली जागा सोडायला लागले, सगळे आपले घर सोडून जायला लागलेत. आता काय करावं कसं करावं बोला महाराज.
करोनिया राम नाम समरण सवेग केले उडान न लागतार दक्षिण सागर संपूर्ण कर्मियेला.
उडान कर्मियेला. ओ महाराज, क्षण लागू दे नाही महाराज. अहो महाराज, असताना अशा प्रकारचं सात पाताळ, दह्याचा सागर, दुधाचा सागर, आ पाण्याचा सागर, मिठाचा सागर, अहो महाराज आणखी काय म्हणतात ते दारूचा सागर, असे अनेक सागर महाराज असले, सात सागर असले. अशा प्रकारचे पलीकडे कोण हनुमंतरायाने एका क्षणात पार केला असं त्या ठिकाणी बोलू लागले.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
कवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय.
कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
राजा रुद्र हनुमान की जय.
यानंतरचे सूचक नागेशरावच राहतील. वाचक.